रविकांत तुपकर यांची निवडणूक आयोगाकडे विशेष मागणी, प्रत्येक मतदान केंद्राचे व्हिडिओ जतन करा. 26 एप्रिलला मतदान झाले. सर्वोच्च न्यायालयाने मतदान कक्षांमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगचे निर्देश दिले होते. मतदान प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग हा मतदान प्रक्रियेची वैधता ठरवणारा एकमेव पुरावा. पारदर्शकता आणि वैधता सुनिश्चित करण्यासाठी तुमच्या मतदान केंद्राचे व्हिडिओ जतन करण्याची गरज. आपल्या मतदान प्रक्रियेतील पारदर्शकतेचे समर्थन करा. प्रत्येक मत आणि प्रत्येक मतदान केंद्र महत्त्वपूर्ण आहे. आपल्या हक्काचा उपयोग करा आणि पारदर्शकता सुनिश्चित करा.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत सायंकाळी 5 नंतर अचानक मतदानाची टक्केवारी वाढली कशी, ही बाब अत्यंत संशयास्पद आहे. मी स्वतः निवडणूक आयोगाकडे एक तक्रार केलेली आहे की सुप्रीम कोर्ट आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने निवडणूक होताना किंवा मतदान करताना पहिल्या मतदारापासून शेवटच्या मतदारापर्यंत पूर्ण अंडर CCTV हे मतदान करून घ्यायला पाहिजे आणि तिथे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला पाहिजे. म्हणून मी एक पत्र दिलं की पहिल्या मतदारापासून शेवटच्या मतदारापर्यंत ज्यांनी ज्यांनी मतदान केलं त्याचं CCTV footage आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग जतन करून ठेवा. मिळालेल्या माहितीनुसार अर्ध्या बूथवर CCTV होते, अर्ध्या बूथवर CCTVच नव्हते. मग त्या ठिकाणी बोगस मतदान का होऊ शकत नाही, हा आमच्या मनामध्ये प्रश्न आहे. कारण CCTV footage आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग हा एकमेव पुरावा असा आहे की जो पारदर्शीपणे मतदान झाल्याचा पुरावा देऊ शकतो. परंतु अनेक बूथवर CCTV नव्हते, व्हिडिओ रेकॉर्डिंग झालं नाही. हे सुप्रीम कोर्ट आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशाला हरताळ फासण्यासारखं नाही आहे का, असा प्रश्न आमच्या मनामध्ये येतो. म्हणून आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार केली की सगळं CCTV footage त्या ठिकाणी ठेवा आणि उमेदवाराचा अधिकार आहे ते बघण्याचा, ते आम्हाला बघायला मिळालं पाहिजे की शेवटच्या मतदान करणाऱ्या माणसाने कशा पद्धतीने मतदान केलं. अनेक ठिकाणी बोगस मतदान झाल्याची माहिती आमच्यापर्यंत प्राप्त झालेली आहे. याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे म्हणून ही तक्रार मी केलेली आहे.